नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी येथून नरसिंहवाडी पदभ्रमंती ग्रूप निपाणी चौदावे वर्ष सुरू. दरवर्षीप्रमाणे बुधवार दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा पाच वाजता श्री दत्ताची आरती करून पायी दिंडी ढेरे गल्लीतून प्रारंभ झाला. तिथून मार्गस्थ होऊन श्री हलसीनाथ मंदिरात आरती झाली व त्या ठिकाणी श्री गायकवाड सरांनी चहा पाण्याची व्यवस्था केली. या ठिकाणी सर्व भाविकांना काही मार्गदर्शन सूचना देऊन दिंडी पुढे निघाली. अक्कोळ येथे श्री गावडे बंधू यांनी स्वागत करून चहापान दिले. श्री दशरथ कुंभार ग्रुप मंडळ यांचे भजन सेवा दिंडीची सुरुवात झाली. श्री अंबाबाई मंदिरात ममदापूर येथून आरती केल्यानंतर श्री संजय कोळकी, श्री घट्टे आबी, श्री मनोज शिंदे, अमोल देवाळकर या ग्रुपने नाश्त्याची व्यवस्था केली. भजनाच्या तालात दिंडी बेडक्याळ येथून पारकट्ट्याजवळ विश्रांती घेतल्यानंतर श्री कल्याण बिजले, अनिल बाबर, श्री शहा सर, सोने बा सोने व बाबू खरात यांनी अल्पोहार दिला. तिथून दिंडी सुंदर अशा निसर्ग वातावरणात जंगली पीर शिरदवाडा येथे पोचली. तेथे श्री अरुण चव्हाण व श्री किशोर चव्हाण ब्रदर्स या अवधूत पेट्रोल पंप यांच्यामार्फत प्रसादाचे नियोजन करण्यात आले. यासाठी भरत लगडे व त्यांचे सहकारी यांनी सेवा बजावली. तेथे विश्रांती घेऊन सायंकाळी सात वाजता नरसोबावाडी दत्त मंदिर येथे पोचली. गुरुवार दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी सकाळी स्नान करून दत्तात्रयांची दर्शन घेतले. त्यानंतर सभागृहात गुरुवंदना कार्यक्रम संपन्न झाला व त्यामध्ये मंडळाचे उद्देश सांगण्यात आला. गुरुपौर्णिमानिमित्त मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी सतीश फुटाणे त्यांच्या पत्नी सौ अनुराधा फुटाणे दाम्पत्यामार्फत नाश्ता देण्यात आला. या ठिकाणी Shri J D Shinde sir, Arun Chavan, Dattatray Khot, Shri Milind Chikode, Satish Phutane, Gangadhar Jadhav यांच्या मार्गदर्शनाने पारभाषण झाले. गुरुवंदनाचे सूत्रसंचालन श्री प्रशांत रामणकट्टी सर यांनी केले. श्री राजू अलकनुरे, बाजीराव घाडगे, मनोज टिबिले, शिवाजी खोत, प्रकाश पाटील, नरके सर, बापू ढेरे, रमेश देसाई, प्रकाश ढोले, प्रमोद माने, धनंजय खराडे, पवन देशपांडे, प्रवीण कुर्णे ग्रुप, शिवाजी सुतार, ज्योती सदलगे, शोभा वडगावे मॅडम राजपूत, मॅडम येरनाळकर, भुसारी मॅडम हिरेमठ वगैरे असे अनेकजण एकशे अठ्ठावन्न पदभ्रमंती ग्रुपमधील व्यक्तीने या ठिकाणी प्रवासासाठी उपस्थित झाले होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
मी पण जाऊ का जरा वेळ? मी पण जाऊ का जरा वेळ? मग नंतर येते गाडी. चप्पल माझी इथेच राहू दे.